गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर आज आहे पहिला सोमवार. चला तर आज पूजा झालेली आहे माझी सकाळी. तर माझा मुलगा छान अशी पूजा करतो, तर मी आता घर करून घेणार आहे पूजा. तर माझ्या देवारामध्ये सुद्धा छान अशी छोटीशी पिंड आहे, ते त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे छान झाडावरचं आमच्या घरच्याच बेल आणि छान व्हाईट व्हाईट तगाडीचं फूल आणि गोकर्णाचे सुद्धा फुलं काढलेली आहेत मी झाडावरून, पाहू शकताय. तर मी घेतलेली आहे माझी पूजा आवरून. मी जाणार आहे आता छान अशी मंदिरामध्ये. माझ्याच बाजूला आहे एक गावात मंदिर आमच्या. तर छान अशी मंदिरामध्ये गेली, छान फोटो काढले आणि मग आलेली आहे मी आता बाजारात. तर उद्या होती नागपंचमी आहे, त्याच्यासाठी मी सामान घ्यायला आलेली आहे. तर पाहू शकता आज बाजारात किती गर्दी आहे. तर मी घेतलेला आहे छान असा नागासाठी ताणा. तर कसा आहे बाजार आमचा? Bye bye.